नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. सी के पी ट्रस्टच्या वतीने दहा ते बारा जानेवारी रोजी सी के पी फूड फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवार आणि रविवारी ठाणेकर नागरिकांनी या फूड फेस्टिवलला उदंड प्रतिसाद दिला. यावेळेस लाईव्ह म्युझिक आणि सी के पी पद्धतीच्या खाद्यसंस्कृतीचा नागरिकांनी मनसोक्त आनंद लुटला. या कार्यक्रमाविषयी सी के पी ट्रस्टचे अध्यक्ष श्री समीर गुप्ते यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
प्रतिसाद दिलाय. नेहमीप्रमाणे हजारो ठाणेकरांनी या फेस्टिवलला भेट दिली. सी के पी समाजाच्या ज्या पाककृती आहेत, खास करून नॉन व्हेजिटेरियन, त्याचा त्यांनी येऊन जे त्या खा खाद्य महोत्सवाचा आनंद त्यांनी इथे लुटला. आमच्या संस्कृतीला त्यांनी वाखाणलं आणि त्यांच्या इकडे येण्याने आम्हाला खूप प्रोत्साहनही मिळतं नेहमीप्रमाणे. या सर्व खवय्यांचा आमच्या सी के पी फूड फेस्टकडून मनपूर्वक आभार.
दरवर्षीप्रमाणे यंदाही रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आई गावदेवीचा पालखी सोहळा संध्याकाळी साडेतीन ते रात्री दहा या वेळात संपन्न झाला. गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सदर उत्सव सध्या सुरू आहे. यंदा पालखी सोहळ्याचं एकोणीसावं वर्ष आहे. आई गावदेवी चिखलादेवी जत्रोत्सवाने महोत्सवी शतक पार केलं आहे. दरवर्षीप्रमाणे आकर्षण म्हणून कोपरी परिसरातील हजारो महिला मोरपिशी रंगाची साडी नेसून आणि पुरुष मंडळी झब्बा परिधान करून पालखी सोहळा आणि जत्रोत्सवात सहभागी झाले होते. भजन, ब्रास बँड पथक, बेंजो पथक तसंच कोळी नृत्य या पालखी सोहळ्याचं मुख्य आकर्षण ठरलं. यावर्षी ब्रास बँड पथकातील सदस्य टी शर्ट आणि पारंपरिक कोळी टोपी आणि वेशभूषेत दिसून आले. कोपरी गावात पालखीच्या वेळी प्रत्येक घरासमोर रांगोळी आणि फटाक्यांच्या आतषबाजीने तसंच गुलाल उधळत पालखीचं स्वागत करण्यात आलं. पालखी सोहळ्यात अबालवृद्ध कोपरीकर सहभागी झाले होते. माजी नगरसेविका मालती पाटील, रमाकांत पाटील, शर्मिला गायकवाड, समीक्षा मार्कंडे, रेखा पाटील, ओमकार चव्हाण, विकी टेकमाने, नितीन पाटील आणि गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप पाटील, सचिव प्रशांत पाटील, खजिनदार दिनेश पाटील, सदस्य हेमेश्वर भोईर, दीपक म्हात्रे आणि पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता उत्साह तुम्ही समोर स्वतः बघता किती उत्साह आहे आणि आता सगळे ढोल ताशा सगळे आज गावात लोक संपूर्ण आलेले आहेत आणि आणखी जोरात जशी पालखी पुढे पुढे सरकेल तशी आणखी उत्साह वाढेल. आणि सगळ्यांना मी गाव गाव कोपरी गावातल्या सगळ्या समस्त भ- भक्तांना गावदेवी सेवा मंडळातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी सगळं जास्तीत जास्त यात्रेमध्ये सामील अशी त्यांना विनंती करतो.
गावदेवी माते की जय.
आयुर्वेदाच्या माध्यमातून निरोगी निरामय जीवन जगता येतं, मात्र बदलत्या काळानुसार आरोग्यनीती बदलली आहे. काळाच्या ओघात अनेक घरगुती उपाय सांगणारा आजीबाईचा बटवा नष्ट झाला आहे, तेव्हा ही रूढी परंपरा आपणच जपली पाहिजे असा मौलिक सल्ला वैद्य सुविनय दामले यांनी दिला. ठाण्यातील सरस्वती क्रीडा संकुलाच्या पटांगणात सुरू असलेल्या कैलासवासी रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेत वैद्य सुविनय दामले यांनी आजीबाईचा बटवा यावर श्रवणीय आणि उद्बोधक अशा प्रकारचं व्याख्यान दिलं. यावेळेस व्याख्यानमालेच्या सत्राच्या अध्यक्षा ज्योती भोजने, विद्याधर वैशंपायन, मकरंद मुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार श्री संजय केळकर यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. सादर करीत आहोत एक झलक.
गोष्ट छोटी आहे. आजपासून जर उदबत्तीवर जरी प्रयोग करायचा ठरवला, उदबत्तीवरचं वरचं काढू काढी ह्या काढून घ्या, वरचा जो धूप असतो तो, आणि तो हवीर द्रव्य म्हणून जाळा, तो चांगला असेल. गोवऱ्या जाळा, गाईच्या शेणाच्या गोवऱ्या अधिक चांगलं काम करतात. धार्मिक संस्कार आणि मंत्रतंत्रामागील मंत्र कोणासाठी म्हणायचंय? मंत्राने काय होतंय? मंत्राने स्पंदनं तयार होत आहेत आणि मंत्राचा अर्थ ज्याला कळला पाहिजे त्याच्यापर्यंत तो मंत्र पोचला की त्याला तो मंत्र समजणार आहे. काय सांगितलं हे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
मराठीमध्ये उत्तमोत्तम पुस्तकं प्रकाशित व्हावीत यासाठी प्रकाशकांना राजाश्रय मिळाला पाहिजे. तसंच पुस्तकांच्या प्रसारासाठी ग्रंथालयांना सक्षम करण्याची गरज आहे. खाजगी उद्योग व्यवसायांकडून देण्यात येणारा सी एस आर निधी ग्रंथालयांच्या संवर्धनासाठी वापरायला जायला हवा, त्यादृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत, असं प्रतिपादन राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी केलं. ज्येष्ठ लेखक आणि राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ लिखित संन्यस्त ज्वालामुखी या चरित्र कादंबरीचं प्रकाशन रविवारी मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत झालं. यावेळेस ते बोलत होते.
कोकण मराठी साहित्य परिषद, शारदा एज्युकेशन सोसायटी आणि शारदा प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे प्राध्यापक डॉक्टर ढवळ लिखित संन्यस्त ज्वालामुखी आणि स्वामी विवेकानंद यांच्यावरील चरित्र कादंबरीचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळेस मंत्री उदय सामंत, मंत्री प्रताप सरनाईक, राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे, विश्वकोश निर्मिती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभने, ज्येष्ठ नाटककार अशोक समेळ, लेखक अशोक बागवे, प्रवीण दवणे, किशोर कदम आदी उपस्थित होते. ठाण्यातील उपवन तलाव परिसरामध्ये सुरू असलेल्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलने शनिवारी ठाणेकरांना सांस्कृतिक पर्वणी अनुभवायला मिळाली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भारतीय क्रिकेट संघाचा उदयोन्मुख फलंदाज यशस्वी जयस्वाल याला शिवगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाला आमदार प्रताप सरनाईक, त्याचप्रमाणे गायक अभिजित भट्टाचार्य, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, एम सी एच I ठाण्याचे अध्यक्ष जितेंद्र मेहता, नगरसेविका परिषा सरनाईक, नगरसेवक पूर्वेश सरनाईक, विहंग सरनाईक आदी उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.